नमस्कार, माझं नाव डॉक्टर संजय कुमार माणिक भिसे. मी पशुवैद्यकीय दवाखाना रहिमतपूर येथे पशुधन विकास अधिकारी या पदावरती कार्यरत आहे. आपल्याकडे पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये फेरिस्कोप नावाचं एक यंत्र आपण विकत घेतलेलं आहे. ते आमचे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर पवारसाहेब यांच्या प्रयत्नाने आम्हाला ते मशीन मिळालं आहे. ह्या मशीनचं नाव फेरिस्कोप आहे. हे फेरिस्कोप मशीन आहे ते जनावरांनी आपल्या जनावर जे फिरती जनावरं आहेत किंवा गोठ्यातील जनावर आहेत त्याच्या पोटामध्ये चुकून काय एखादा धातू गेला तर धातू गेला तर त्याचं निदान करायसाठी आम्हाला ह्यापूर्वी ते एक्सरे करण्यासाठी सातारा किंवा कोरेगाव या ठिकाणी घेऊन जावं लागत होते. त्यामध्ये शेतकऱ्यांचे नाहक त्याला त्रास होत होता. त्या जनावरांना त्या वाहतूक खर्च त्याला करावा लागत होता. काय काय वेळेस जे बसलेले जनावर आहेत ते जनावरे त्या गाडीमध्ये बसवताना ह्यांना त्यांना त्रास होत होता. आणि असे हे केल्यानंतर ते तो निदान झाल्यानंतर जनावर पाडून त्याचं एक्सरे करण्यात येत होता. काय काय वेळेस ते जर जे ऑब्जेक्ट आहे किंवा जे तार खिळा काय त्या जनावराच्या पोटात आहे ते पाडताना तो जर सडकला पुढे तर जनावराची मयत होण्याचे जास्त चान्सेस होते. तर ह्याच्यातून हे करण्यासाठी आपल्याकडं जे फेरिस्कोप यंत्रणा आपण यंत्र घेतलेलं आहे ते यंत्र आपण जनावराला त्याच्या गोठ्यामध्ये जाऊन किंवा आपण तिथं पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जर तुम्ही आणलं तर त्याचं आपण 2 मिनिटामध्ये आपण त्या जनावराच्या पोटामध्ये कुठलं धातू आहे का ह्याचं आपण निदान करू शकतो. आणि ह्याच्यामुळे याचा फायदा असा होईल की जनावरांचं आपल्या प्रायमरी ह्याच्यामध्येच जर आपलं निदान झालं तर आपण त्याच्यावरती शस्त्रक्रिया वेळेत केली तर जनावरांचं म्हणजे जे मयत होण्याचं चान्सेस आहेत किंवा दगावण्याचे चान्सेस आहे ते टाळू शकतो. आणि अशा प्रकारे आपण पशुपालकाचं किंवा शेतकऱ्याचं नुकसान होण्यापासून त्याला त्याचा आपण प्रतिबंध करू शकतो. जनावरांना असं तुम्हाला शंका येत असेल की माझ्या जनावरांनी काही खाल्लंय किंवा धातू काय असेल तर त्यांनी दवाखान्याचा संपर्क करावा. दवाखान्याच्या वेळेमध्ये त्यांच्या जे जनावर आहे त्याची आपण चाचणी करून योग्य ते निदान त्यांना करू शकतो. हे प्राथमिक स्वरूपात चाचणी होती. जर समजा आम्हाला डाऊट आला, काही वेळेस आपल्याला एक्सरे करण्याची सुद्धा गरज भासू शकते, परंतु प्राथमिक स्वरूपात जर आपल्याला माहिती मिळाली की बाबा जनावरात माझ्या जनावराच्या पोटामध्ये धातू किंवा काय आहे तर ते आपण जागेवरतीच आपण त्याचं निदान करू शकतो. मी याच्यामार्फत एवढंच विनंती करतो की या सेवेचा पशुपालकांनी लाभ घ्यावा.